श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. शुक्रवार दहा ऑक्टोबर आहे संकष्ट चतुर्थीचं व्रत. तर हे व्रत कसं करायचं, ह्या व्रताची माहिती काय, याचा उपवास कसा सोडायचा, याची सगळी माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्ट लक्षात येईल. लाईटचा जरा प्रॉब्लेम असल्यामुळे जरा व्हिडिओ ब्लर होते, तेवढं फक्त जरासं ॲडजस्ट करा. असू दे, दिसणं महत्त्वाचं नाही, माहिती महत्त्वाची आहे, तेवढी तुम्ही समजून घ्या आता आजच्या दिवस. आता संकष्ट चतुर्थी नावातच आहे, संकट हरण करण्यासाठी बाप्पांनी आपल्याला दिलेली ही छानपैकी भेट किंवा त्यांची उपासना आपण या दिवशी करत असतो. जे लोक हे संकट चत संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात ना, त्यांचे प्रॉब्लेम्स किंवा संकट बाप्पा अशी चुटकीसरशी पळवून लावत असतो बघा. तर चला आता माहिती करून घेऊया हे व्रत कोण कोण करू शकतं. स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कुणीही हे व्रत करू शकतं. कशी करायची पूजा हे बघा. शुक्रवारी सकाळी उठून आपण जशी देवपूजा करतो तशी देवपूजा करायची. या दिवशी गणपती बाप्पाला ताम्हणात घ्यायचं. त्याला ताम्हण म्हणजे तांब्याचं ताट, तुमच्याकडे काय म्हणत असतील माहीत नाही, आम्ही ताम्हण म्हणतो. ताम्हणात घ्यायचं आणि गणपती बाप्पावर अकरा वेळेस पाणी सोडायचं. संध्यापळी किंवा मग तुमच्याकडे साधा चमचा आणि फुलपात्र असेल तर तुम्ही चमच्याने सोडा. अकरा वेळेस पाणी सोडायचं आणि प्रत्येक पाणी सोडताना म्हणायचं ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं अकरा वेळेस म्हणायचं. पंचामृत म्हणजे दूध, साखर, तूप, दही, मध अशा पाच गोष्टी एकत्र करून ते पंचामृत बनवायचं. त्याने गणपती बाप्पाला आंघोळ घालायची, ते पण अकरा वेळेस करायचं. त्यावेळेस पण सेम असंच म्हणायचं, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः असं तुम्ही म्हणायचं. आणि नंतर परत गणपती बाप्पाला पाण्याने अभिषेक घालायचा आणि गणपती बाप्पाला स्वच्छ करायचं. त्यानंतर गणपती बाप्पाला छानपैकी कापडाने पुसून घ्या आणि तुम्ही देवघरात जिथे गणपती बाप्पाचं स्थान असेल तिथे ठेवा, नाहीतर सेपरेट तुम्हाला जर पाटावर पूजा मांडायची असेल तर तुम्ही सेपरेट पाटावर पण पूजा मांडू शकता. गणपती बाप्पाला तिथे ठेवल्यानंतर गणपती बाप्पाला हळद कुंकू वाहा, त्याला अष्टगंध लावा आणि गणपती बाप्पाला तुम्ही वस्त्र वस्त्र करा. कापसाचं जे असतं ना छोटं छोटं ते वस्त्र करा. त्यानंतर एकवीस दुर्वांची जुडी वाहा. गणपती बाप्पाला लाल जास्वंद खूप प्रिय आहे, मग तुम्ही लाल जास्वंदीचं फुल वाहा. जर तुमच्याकडे लाल जास्वंदी नाही मिळाली तर तुम्ही लाल कुठलंही फुल गणपती बाप्पाला वाहू शकता. मग गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. जर तुम्हाला तुमच्याकडे गुळ खोबऱ्याचं नसेल तर तुम्ही साधी साखरसुद्धा गणपती बाप्पाला दाखवू शकता. काय तेच पाहिजे असं काही नसतं. त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करा आणि मग दिवसभरात तुम्ही गणपती स्तोत्र म्हणा, गणपती स्तोत्र, अथर्व शीर्ष याचं पठण करा. आता तुम्हाला गणपती स्तोत्र संस्कृतमध्ये प्रणम्य शिरसादेवम हे म्हणायला जमत नसेल तर मराठीत पण आहे साष्टांग नमन हे माझे, ते तुम्ही म्हणा. जर तुम्हाला म्हणता नसेल तर तुम्हाला गुगलवर पी डी एफ मिळेल, पी डी एफ म्हण किंवा यूट्यूबवर पण तुम्ही हे म्हणू शकता किंवा लावू शकता.
लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे गणपती स्तोत्राची आणि अथर्वशीर्षाची, तिथनं पण तुम्ही यूट्यूबवर लावू शकता. आता ही पूजा तुमची अशी दिवसभर झाली की तुम्हाला संध्याकाळी आता चंद्रोदयाच्या वेळेस तुम्हाला कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. आता चंद्रोदय माझ्याकडे, मी साताऱ्यात राहते म्हटलं, माझ्याकडे आहे आठ अठ्ठेचाळीस, आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी रात्री. आता प्रत्येक जिल्ह्याचा चंद्रोदय हा वेगळ्या वेगळ्या टायमिंगला असतो, तो कॅलेंडरमध्ये दिलेला असतो. वेगळ्या वेगळ्या कॅलेंडर टायमिंगला म्हणजे एक फार फार तर पाच दहा मिनिटाचा फरक येईल. शक्यतो नऊ दहापर्यंत सगळे चंद्रोदय हे सगळ्या जिल्ह्यांचे होतात. कॅलेंडरमध्ये बघा मागच्या साईडला लिहिलेलं असतं, तिथे तुम्ही जाऊन पहा की किती वाजता आपल्या जिल्ह्याचा चंद्रोदय. मग चंद्रोदय झाल्यानंतर काय करायचं, परत गणपती बाप्पाची पूजा करायची. गणपती बाप्पाला हळद कुंकू अक्षता व्हायच्या, गणपती बाप्पाची गणपती बाप्पाला ओवाळायचं, गणपती बाप्पाची आरती करायची, सुख करता दुःखहर्ता ही आरती तर सगळ्यांना येतच असणार आहे, ही आरती म्हणायची. आणि गणपतीला एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा. घरात जी चपाती भाजी तुम्ही जो स्वयंपाक केला असेल तो पण तुम्ही दाखवू शकता. जर तुमच्याकडे मोदकाची पद्धत आधीपासून असेल तर तुम्ही मोदक पण मोदक शक्यतो गणपती बाप्पाला आवडतात, त्यामुळे ते दाखवले तर चांगलंच आहे. किंवा मग एकवीस लाडूंचा नैवेद्य दाखवा. आणि मग सगळी पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला कुठलीही पूजा झाल्यानंतर आपण गण बाप्पाची देवाची क्षमा मागत असतो, तशी गणपती बाप्पाला क्षमा मागायची. हे देवा, मी माझी मनापासून तुझी सेवा केली आहे, जर माझ्याकडनं काहीतरी काही चुकलं असेल तर मला माफ कर, अशी तुम्ही क्षमा मागायची. आणि त्यानंतर तुम्ही चंद्रदेवाची पूजा करायला घ्यायची. चंद्रदेवासाठी तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं दूध मिक्स करा आणि पांढऱ्या अक्षता वाहा. ते पा अर्ध्यदान म्हणतो आपण, ते पाणी तुम्ही चंद्रदेवांना वाहा. त्यानंतर चंद्रदेवाला हळद कुंकू अक्षता फूल वाहा. त्यानंतर जो नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पाला दाखवला होता तो तुम्ही चंद्रदेवांना दाखवा. आणि त्यानंतर तुम्ही उपास सोडायला बसा. आता उपास हा चंद्रोदय झाल्यावरच सोडाय सोडायचा का? हो, नक्कीच. कारण की हे बघा, काही प्रत्येक पूजेचे हे काही नियम असतात. तुम्ही जर ते नियम पाहि पाळले ना तर त्याचं फळ हे तुम्हाला मिळत असतं. कधी कधी काय होतं, आपण विचार करत बसतो की अरे आपण कधी कधी एवढं देवाचं करतो, एवढी पोथी वाचतो, एवढे स्तोत्र म्हणतो, पण आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. पण तसं नसतं, त्याचे काही नियम असतात, ते आपण पाळले ना की त्याचे आपल्याला फळ मिळायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो जे उपास करत असतील ना त्यांनी चंद्रोदय झाल्यावरच उपास सोडा. आणि उपास नाही केला तर चालेल का, किंवा काही मेडिकल कंडिशन्समध्ये असतात किंवा काही जे आरोग्याचे प्रॉब्लेम्स असतात तर त्यांनी नाही केला तरी चालेल. तुम्ही दिवसभर अथर्वशीर्ष गणपती स्तोत्र अगदी काही जरी नाही जमलं तरी ओम गण गणपते नमः हा जप तुम्ही दिवसभर करा. ह्या दिवशी संकष्ट चतुर्थीचं व्रत हे गणपतीला समर्पित असल्यामुळं ह्या दिवशी ह्या स्तोत्रांचा खूप फायदा होतो. अजून तुम्ही ह्या दिवशी काय करू शकता, गाईला गोग्रास देऊ शकता. गोग्रास म्हणजे गाईला तुम्ही अन्नदान करू शकता. डाळ, गूळ किंवा चारा तुम्ही गाईला देऊ शकता. या दिवशी जर गाई गायची सेवा केली ना तर ते त्याचं पुण्य खूप मोठं असतं, ते तुम्हाला मी मिळेल. तुम म्हणून सांगते, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही नक्की हे करा. आता उपवास चंद्रोदयाच्या वेळेवरच का सोडवायचा, तर एक संकष्ट चतुर्थीची मी तुम्हाला कथा सांगते, मग त्यावरनं तुम्हाला चंद्रदेवाचं महत्त्व लक्षात होईल. एक दिवस काय होतं ना, गणपती बाप्पा आपल्या उंदीर मामांवर बसून घाईघाईने जात असतात. तर ते जाता जाता ते घसरतात आणि खाली पडतात. तर वरनं चंद्रदेव पाहतात आणि चंद्रदेव जोरा खूप हसतात की गणपती बाप्पा पडले म्हणून. मग गणपती बाप्पांना खूप राग येतो, ते चंद्रदेवाला शाप देतात की आजपासनं तुझं तोंड कुणी पाहणार नाही आणि जे कोणी तुझं तोंड पाहिल ना वर्षभरात तर त्याच्यावर खोटा चोरीचा आळ येईल. मग गणपती बाप्पा निघून जातात. मग इकडे चंद्रदेव खूप तपश्चर्या करायला लागतात की त्यांच्यावरचा हा शाप निघून जाण्यासाठी. आणि मग सगळे देवदेवता पण गणपती बाप्पाला प्रार्थना करतात की आता हे आळ येऊ नये यासाठी काय करायचं. मग गणपती मग गणपती बाप्पा चंद्रदेवाच्या तपश्चर्येमुळे प्रसन्न होतात आणि ते सांगतात की जे कोणी संकष्ट चतुर्थी व्रत करेल ना तर त्यांच्यावर हा आळ येणार नाही. पण तरी पण भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थीला जे लोक चंद्राचं चंद्रदेवाकडे पाहतील त्यांच्यावर हा आळ येईल. पण ह्याच्यावर मग चंद्रदेव म्हणतात की आळ येईल पण याच्यावर उशाप काय, त्यांनी जर चुकून माझं तोंड माझं तोंड पाहिलं तर काय करता येईल. मग गणपती बाप्पा सांगतो की तुम्ही संकष्टी चतुर्थी व्रत जे लोक करतील की त्यांच्यावर हा आळ येणार नाही, म्हणून संकष्टी चतुर्थी व्रत हे केले जाते. एक अशी एक कथा आहे, श्रीकृष्णांनी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला चंद्रदेवांकडे पाहिलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरीचा आळ आला होता आणि तो आळ त्यांनी घालवण्यासाठी मग परत संकष्टी चतुर्थी व्रत केलं आणि मग तो त्यांच्यावरचा आळ निघून गेला. तर अशी ही छोटी गोष्ट होती जी मी तुम्हाला माझ्या मोडक्या थोडक्या भाषेत सांगितली, तुम्हाला ती समजली असेल. तर अशी ही संकष्ट चतुर्थी म्हणून चंद्र चंद्रोदय झाल्यावर का उपवास सोडायचा, का चंद्रदेवाची पूजा करायची हे मी तुम्हाला सांगितलं. तर अशी ही संकष्ट चतुर्थीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ केला होता. तर माहिती कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गणगण गणात बोते. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.